चालू ठेवा पण.
कळमनुरी येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत या हद्दीमध्ये जवळजवळ 6 नामांकित शाळा चालवल्या जातात.
15 मिनिटं वाढू द्या मला.
या संदर्भात 9 ऑक्टोबर 2023 मध्ये माझ्याकडे या शाळेतील विद्यार्थ्यांचे काही पालक आणि विद्यार्थी सुद्धा जवळजवळ 50-60 विद्यार्थी आणि त्यांचे पालक होते वेगळ्या वेगळ्या शाळेमधले. मग ती पूर्णा हायटेक स्कूल असेल, विजन पब्लिक स्कूल सोनपेठ असेल आणि इतरही 4 शाळा आहेत. तर तिथे ह्या पालकांची अशी तक्रार होती की त्या विद्यार्थिनींना तिथे स्वयंपाकी नसल्यामुळे स्वतःच हाताने स्वयंपाक करून सर्व हॉस्टेलच्या मुलांसाठी तिथे जेवणाची सोय करावी लागते.
सचिन, मीडियामध्ये लक्षवेधी बोलू नये, मीडियात बोलून घे, स्टेटला लागू आहे निर्णय ते. हां,
त्याचबरोबर तिथे एका मोठ्या हॉलमध्ये जवळजवळ शेकडो विद्यार्थी, 100 ते 250 विद्यार्थी काही शाळांमध्ये आहेत.
प्रश्न विचारा ताई, सगळ्यांना आता विषय गांभीर्य आहे आपला.
काही आदिवासी समाजाचा आहे आणि थोडा गंभीर आहे. हे पालक ऊस तोडणीसाठी बाहेर जातात आणि मोठ्या विश्वासाने त्यांनी त्यांचे पाल्य या शाळांमध्ये चांगलं शिक्षण मिळावं व चांगल्या पद्धतीचं त्यांना जेवण मिळावं, सोयी सुविधा व्हाव्यात म्हणून ते ठेवून जातात. परंतु जो अहवाल अधिकाऱ्यांमार्फत केला जातो तर अधिकारी अमरावती अप्पर आयुक्तालयातील काही अधिकारी आणि कळमनुरी प्रकल्पातील काही अधिकारी ते तिथे न येताच तिथला अहवाल कागदोपत्री तयार केला जातो. तर माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे की या बऱ्याचशा 6ची 6 ज्या नामांकित शाळा आहेत तर या शाळेंमध्ये रिक्वायरमेंट प्रमाणे 2 एकर जमिनीची नियमाप्रमाणे रिक्वायरमेंट आहे आणि ती बऱ्याचशा शाळांमध्ये नाही, तर त्यांचा सातबारा नीट तपासून त्यांच्यावर कारवाई केली जाईल का?
आठव्या लक्षवेधीचं उत्तर नाही याच्यात दिलंय. हां, का माझ्या लाव. हां,
प्रश्न क्रमांक 2, नियमाप्रमाणे ह्या शाळांमध्ये बऱ्याचशा शाळांमध्ये खोल्यांचे बांधकाम नाही, तर ही तपासणी करून त्यांच्यावर कारवाई केली जाईल का? त्याचप्रमाणे असाही एक नियम आहे, प्रश्न क्रमांक 3, या जे हॉस्टेल्स आहे या हॉस्टेलमध्ये 50% रेग्युलर विद्यार्थी ठेवावेत व 50% हे आदिवासी विद्यार्थी राहतील. तर अशी एकही शाळा नाही जिथे 50% रेग्युलर विद्यार्थी राहतात, हे मी 100 नाही 200% तुम्हाला सांगू शकते. तर आपण ही कारवाई करणार आहात का? आणि प्रश्न
ताई बस आता परत उत्तर द्या, परत विचारा प्रश्न, त्यांना उत्तर देऊ द्या. मी ही लक्षवेधी.